सर्व तुम्हाला आवडली तर भारतातील सर्व खवय्यांना काय सांगाल?
सगळ्यांनी एकदा तरी नक्कीच टेस्ट करा. जर टेस्ट करेल तर समजेल आणि परत परत येतील.
आणि एकदा करा टेस्ट, नाद ब्रह्मा इडली सर्वात बेस्ट.
एकदा करा टेस्ट, नाद ब्रह्म इडली सगळ्यात best.
Thank you so much.
बायला तुम्हाला सांगतो, अहो तिच्या बायला, अहो एक नंबर जगा इडलीच्या बायला. अहो इडली खाता खाता माझ्या चडीचा नाडा फिटला तिच्या बायला. पण मी.
तर एक दोन व्हिडिओ पण काढले गाडीसोबत पण आणि एस केच्या आमच्या व्हिडिओ शूट करून झाल्या. तर एकदम भारी व्ह्यू आहे आणि मस्त वाटतंय. शेवटी जी फिलिंग असते ना ती म्हणजे असं ज आम्हाला यायचंच होतं म्हणजे असं डोंगरामध्ये आणि आम्ही फायनली आलो. तर आज एकदम भारी वाटतंय.
आणि आज साडी नसती तर आम्ही वरती पण पोहोचलो असतो, पण आता साडी कपडे.
हे गाईज, तर गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सर्वजण? जय शिवराय, जय Maharashtra.
So welcome back to our YouTube channel Mister Sandy आणि Missus Komal.
Mister Sandy and Missus Komal. तर आज काय माहिती आहे तुम्हाला, आज आम्ही कुठे बाहेर चाललो, ते पण खूप खूप आणि खूप वर्षानंतर, दीड वर्षानंतर आम्ही ओपनिंगला चाललेलो आहे. तर आम्हाला बोलवलेलं आहे, ते म्हणजे कोमलला बोलवलं आहे. कुठे बोललेस का तुला?
तर आपल्याला जायचं नवी मुंबईला, नादब्रह्मा इडलीचं ओपनिंग आहे आज. तर संध्याकाळी पोहोचायचं सात वाजता, पण तीन तासाचं रनिंग असेलच मला वाटतं ट्रॅफिक वगैरे पकडून. सो आम्ही तीनला इथून निघू कल्याणमधून आणि सात वाजेपर्यंत इझिली पोहोचून जाऊ, म्हणजे मध्ये जरा रेस्ट वगैरे करून. तर पटापट आता रेडी हो पहिले. तर मला एवढं समजत नाही साडी इथून घालू का पुढे जाऊन घालू, ते बघूया आता आपण. म्हणजे गरम होतं,
मग साडी इकडनं नाही घालणार तर कशी जाईल तो,
दुसरे कपडे घालू ना.
असं बोल ना मग.
तर मग तर ब्लॉग स्टार्ट करायच्या आधी पटकन आता रेडी होऊया आणि इथेच आता जेवण वगैरे बनवते थोडंसं पटकन यांच्यासाठी, आणि नंतर बाबूला रेडी करायचं आहे, बाबूला मम्मीकडे सोडायचं आहे. आणि बाबू जसं फुल डे म्हणजे राहतो तो माझ्याशिवाय, फक्त रात्रीचं त्याला मी लागते. तर रात्रीपर्यंत आम्ही येऊन जाऊ आणि बाबूला घेऊ परत आमच्याजवळ आणि परत आम्ही झोपतो.
आम्ही सवय लावली बाबूला.
आणि तुम्हाला सांगायचं आहे मेन म्हणजे आधी आम्ही रात्री झोपताना कसं ॲडजस्टमेंट करतो. आता ना बाबू एवढे पलटे मारायला लागले ना डेंजर, म्हणजे इकडून इथे याला त्याला एक मिनटं पण नाही लागत, तो एवढं डेंजर फिरतो.
चार चार
तुम्हाला थोड्याने दाखवेलच मी, त्याच्या आधी मी बोलून घेते का प्रत्येक ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळतं बाबूची सेफ्टीसाठी आम्ही काय काय यूज करत असतो. आणि पुढे पण आमच्या ब्लॉगमध्ये येतच राहतील की या बेबीसाठी काय, म्हणजे जे पण न्यू मॉम्स आहेत ना त्यांच्यासाठी खूप चांगले ॲडवाईस आम्ही देत राहू. तर हा बेडरेल आम्ही ऑर्डर केलेला लव्ह लॅबवरनं, तर खरंच खूप युजफुल आहे. आणि बघू शकता जॉईनिंग पण खूप इझी आहे, याची तुम्हाला वेगवेगळे फक्त हे पार्ट मिळणार, हे तुम्हाला फक्त अटॅच करायचे आहेत. आणि इकडे बघू शकतात बेडच्या खाली फक्त ही जी स्ट्रीप आहे ना, ही स्ट्रीप तुम्हाला फक्त इथे स्क्रूने लावून घेऊन हे तुम्हाला बेडच्या आतमध्ये अटॅच करून दिलं ना असं का तुम्हाला दाखवेलच बेबीला मी इथे ठेवून.
हम्म.
का इथे तुम्ही किती वेळ पण बाबू इथे खेळला आणि इथून पलटी मारली ना त्याने किती पण स्पीडमध्ये, तरी पण तो इथेच अटकून राहील, तो खाली पडणार नाही. आणि म्हणजे म्हणजे मी बघितलं व्हिडिओजमध्ये, आता बाबू तर आमचा चालत नाही, पण तो पलटी मारून इथे आलाय खूप वेळा आणि तो पडला नाहीये. आम्ही खाली गादी वगैरे टाकून त्याची रिस्क नव्हती घेत, पण आम्ही आता बघितलं यूज करून का खरंच खूप सेफ्टीसाठी एकदम बेस्ट आहे. आणि अजून दोन ऑर्डर केलेत का पूर्ण बेडला आम्ही पूर्ण चारही साईडने लावून टाकणार आहे. सो खूप छान आहे. आणि इथं तुम्ही बघू शकता इकडे तुम्हाला पॉकेट पण मिळेल ठेवण्यासाठी, इकडे तुम्ही त्याचे हग्गीज वगैरे काय काय जे वस्तू असतात ते ठेवू शकता. आणि त्याला ना इथेच खेळायला आवडतं, पक्का शहाणा आहे तो. त्याला इकडे हे जे प्रिंट दिसतात ना, हे प्रिंट्स त्याला आवडतात. आता बघा का तो पलटी, आणि मी इथे उभी राहिली, असं नाही का आम्हाला भीती वाटते, पण खूप सेफ्टी आहे खरंच, बघू शकता तुम्ही.
हे बघा अडकला.
आता बघा त्यांनी पूर्ण अंग सोडलेलं इकडे, पण तो इथून अटकून राहिला कारण बेड रेलमुळे. सो अजून दोन मी मागवलेत अजून, तर पूर्ण बेडसाठी जर कव्हर झाला तर तो पुढे मागे असं पूर्ण गुडघ्यावर बोलतात धावतात ना तेव्हा तर खूप रिस्की राहतं आणि तेव्हा तो पूर्ण हे होईल, मुद्दामून पडतो.
ते बघा ते बघा ते बघा ते बघा अडकला. हम्म.
बघितलं किती प्रेशरमध्ये त्याने ढकल दिले आणि मी इकडे पूर्ण तरी काहीच नाही झाले. त्याला पण ते शहाण्याला तिकडेच घुसायचं असतं बघा, शहाणा कशाला घुसतो रे बाबू तिकडे. आणि हां, आणि जर तुम्हाला जर ते आता हे समजा झालं यूज करून आणि तुम्हाला खाली घ्यायचं असेल ते पण खूप इझी आहे. आणि समजा तुम्हाला याच्यावरती बेडवरती समजा गेस्ट वगैरे आले, तुम्हाला हे नको आहे, तर तुम्ही इझिली असं खाली सुद्धा घेऊ शकता. हे बटन तर असं तुम्हाला प्रेस करून हे असं खाली सुद्धा घेता येईल.
ओके.
सो तुम्ही अशी इझिली बसू शकता आणि बेडवरनं उतरू शकता. तर आम्ही वन साईड ही लावूनच ठेवतो, असं तुम्ही परत जॉईन पण करू शकता. तुम्हाला पण हा बेडरेल मागवायचा असेल, याच्यामध्ये भरपूर सारे कलर्स, दोन तीन कलर्स अवेलेबल आहेत. तर different different colour, different different prints तुम्हाला याच्यामध्ये मिळतील. आणि तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, नक्की जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता.
सो गाईज तुम्हाला माहिती आहे आता तुमचा भाऊ केस वाढवतोय, तर एकदा ना आपण ह्या टायमाला पूर्ण असे मागपर्यंत वाढून बघूया कसे वाटतात. चांगले वाटले तर ठेवूया, नाही वाटले तर तुम्ही नक्की सांगा तर मी हेअर कट करू का. आता म्हणजे नीट नाही, मी वॉश नाही केलं, आंघोळ नाही केली, तर जस्ट उठलो म्हणून लगेच ब्लॉग स्टार्ट केला आहे. आंघोळ क- करून आल्यावर ना तुम्हाला माझा लुक बघायला भेटेल. तर पूर्ण असे मागे होत नाही, अजून थोडीसे बाकी आहे, तर दोन एक महिन्यात होऊन जाईल पूर्ण कंप्लीट.
लोटांगण घेते.
पण बघूया वाढून ह्या टायमाला पूर्ण हेअर नवीन न्यू लुक करून बघू कसं वाटतं. तसं आवडलं तर नक्की सांगा, नसेल आवडत तर ते पण सांगा. तर चला आता पटकन फ्रेश होऊन घेऊया. आणि बाबूवाला आमच्या चिमुकली, ए चिमुकलीला जायला लागते खेळायला. हा उ, उ, बोल चल बोल.
हेलो गाइस, मैं जस्ट अभी होता हूँ एंड मैं अभी रेडी होने जा रहा हूँ. हाँ, और आज मम्मी पापा को मैं बिल्कुल परेशान नहीं करूँगा क्योंकि मम्मी पापा आज काम पे जाने वाले हैं. हाँ, और मैं अभी जल्दी फटाफट रेडी होता हूँ और मैं भी अपने काम पे निकलता हूँ. Bye bye.
घरी आलो तर बाबूला ठेवलं आणि इसकीने तिकडे साडी घातली आहे. तर थोडासा मेकअप गाडीमध्ये केला आहे आणि थोडंसं पोचल्यावर ना करूया. तर आपल्याला इकडनं दीड तास तर लागेल जायला पोहोचेपर्यंत. तर तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत, आम्ही पण तुमच्यासोबत मस्त तुम्हाला दाखवतो. हला नशीब मी बघ किती वाचली गाडी.
चालू गाडीत कशाला ब्लॉग घेतो, तर थांबव वाटली. आणि आज एवढं वातावरण भारी आणि आम्ही कल्याण सोडून चाललोय. खूप अफसोस होते आम्हाला कल्याणमधून निघताना फर्स्ट टाइम, कारण ढग पुणे वाजता ते धूर धूर धाड धूर धूर धूर.
हो ना.
आणि आम्ही घरात निघतोय बाबूला सोडून. बाबूला मस्त पप्पी घेतली. बाबूला अजून समजत नाही, पण मला वाटतं अजून दोन महिन्यांनी त्याला हुशार होणार आहे, त्याला समजायला होईल. आता जरा जरासं लांबून लांबून बघत होता आमच्याकडे, पण आता लगेच आम्ही पण निघून येऊ चार पाच तासामध्ये, जास्त आम्ही थांबणार नाहीये.
हा तीन चार तास लागेल म्हणजे एक तास पोचायला, एक तास काम आणि एक तास तीन तासामध्ये येऊया लगेच.
येस
बाबूला भेटू मस्त आल्यावर.
येस, चला.
चला.
आणि माझा पूर्ण साडीचा लुक मी तुम्हाला दाखवणार उतरल्यावर ना. आता उतरली तर पूर्ण साडीचा वाटोळा होऊन जाईल आणि माझा सुद्धा. तर चला मग.
<laughs>
तर गाईज, आता आम्ही पोहोचलोय. कुठे बसलो आता आपण?
काय न्यू मुंबईच्या इकडे जवळ आहे, म्हणजे पोहोचू आता थोड्या वेळातच.
न्यू मुंबईला आलो असेल मला वाटतं. आणि हायवे मला वाटतं पुण्याचा आहे का?
पाऊस चालू आहे तर टेन्शन असं झालंय का कसं काय सर्व होईल ते. हवा बिवा सुटली, एवढं जरा जरा पाऊस आहे. तुम्ही बघा ढगा बघा कसे भरले.
खूप ढग आहेत, खूप डेंजर.
अजून तर खूप पाऊस पडेल, पावसाळ्याचा स्टार्ट झालाय, मजा येते. चला तुम्ही पण आमच्यासोबत.
मला असं वाटतं हा एक्सप्रेस हायवे आहे का
नाही हा ये आपलं नॉर्मल आहे.
लोणावळ्याचा?
हम्म.
ओके, खूप भारी क्लायमेट आहे आज. म्हणजे आपल्या इकडे पण असंच आहे माहिती आहे, जसं अं, आम्ही जेव्हा निघलेलो तेव्हा ऊन होतं, पण आता एकदम ढग ढग.
हो ना, असं वाटतं सात आठ वाजले, सात वाजले. हा म्हणजे असं वातावरण बघून असं वाटतं सात सहा सात आठ वाजले, पण पाचच वाजले. इथे आता हॉटेल लागेल आपल्याला, ते फाय टेन डी वाला.
कोणता? अच्छा, इथे होतं ते, एवढं लांब होतं?
हा हा
ओ my God.
सांग म्हणजे इथं आम्हाला जायचं आहे ना, तिकडे कॉल ते बोलले तुम्ही लवकर, आम्ही लवकर पोहोचलेलो. तर आम्ही एक तास ना पॉईंट भेटले आम्हाला दोन, कोणते पॉईंट काहीच आयडिया नाही. तिकडे मग वरती पब्लिक खूप वरतीपर्यंत जाते आणि इकडनं पण अशी पब्लिक वरपर्यंत जाते. आणि आपली थार आहे, थार आज ऑपरेटिंग केली, तिकडनं इथपर्यंत आलो. सर्वांच्या गाड्या तिथे बाहेर उभ्या राहतात. आज थारची जे उमेद होती ना ती मजा आली ऑपरेटिंग करायला, कारण का खूप खूप आणि इझी आले एकदम, काहीच नाही वाटलं. एवढे खड्डे बिड्डे सर्व करून बघ, सर्वांच्या गाडी तिकडे बाहेर, तिकडे भिंत होती त्याच्यावरून चढून आणली इथे. तर एक दोन व्हिडिओ पण काढले गाडीसोबत पण आणि एस केच्या आमच्या व्हिडिओ शूट करून झाल्या. तर एकदम भारी व्ह्यू आहे आणि मस्त वाटतंय. शेवटी जी फिलिंग असते ना ती एन्जॉय असं ज आम्हाला यायचंच होतं म्हणजे असं डोंगरामध्ये, आणि आम्ही फायनली आलो. तर आज एकदम भारी वाटतंय.
आणि आज साडी नसती तर आम्ही वरती पण पोहोचलो असतो, पण आता साडी कपडे आपले असते वरती पूर्ण टेकड्यावरती जाऊन.
हां ते बोलले काय पोरे हे लोक साडी घालून आले इथे. त्यांना काय सांगू आम्ही शूटसाठी आलेलो आहे तर ओपनिंगसाठी तर आलो. तर बोललो तेवढंच घेऊया मजा करून. लय भारी व्ह्यू आहे, खतरनाक आहे, मजा आली. तुझा फोटो काढतो लय भारी येतोय.
तर चला मग आता थोडंसं आपण नाश्ता करूया फर्स्ट कॅफेला जाऊन.
फर्स्ट म्हणजे आम्ही लवकर आलोय, तिकडे टाइमपास केला. आता बोलू कॉफी शॉपला जाऊन दोन चार एक घंटा तरी इकडे टाइमपास करूया. आणि सात वाजले नाही, साडेसहा वाजले, अर्धा तासच आपल्या इकडे.
ठीक आहे ना, एक तास आहे.
आणि फक्त दहा मिनिटावरच आहे एक तास.
बायला तुम्हाला सांगतो, अहो तिच्या बायला अहो एक नंबर जगा इडलीच्या बायला. अहो इडली खाता खाता माझ्या चटीचा नाडा फिटला तिच्या बायला. पण मी इडली खाल्ली, अहो सांबार आणि चटणी तिच्या बायला एक नंबर. अहो एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे नादब्रह्म इडलीसाठी.
खूप खूप मनापासून धन्यवाद.
ते म्हटलं म्हणजे जे संकल्पना आहे की दहा रुपयामध्ये इडली, ती तुम्हाला कुठेच नाही मिळणार. म्हणजे आत्ताच्या या डेजमध्ये दहा रुपयामध्ये इडली मिळते आणि ते पण एकदम हायजीन, पौष्टिक आपल्या हेल्थसाठी, आणि ती कुठेच तुम्हाला मिळणार नाही आणि जी त्यांच्याकडेच मिळते फक्त. आणि मी आधी पण एकदा एका शाखेच्या ओपनिंगला आली होती आणि आता सेकंड टाइम येते. बट जिथे पण मला नादब्रह्माचा शॉप दिसतं मी तिकडे थांबतेच ते टेस्ट करण्यासाठी. तर नक्कीच तुम्ही या. मी एवढंच म्हणेल की नादब्रह्मा इडली एकदा करा टेस्ट, सगळ्यात बेस्ट.
सर्व तुम्हाला आवडली तर भारतातील सर्व खवय्यांना काय सांगाल?
सगळ्यांनी एकदा तरी नक्कीच टेस्ट करा. जर टेस्ट करेल तर समजेल आणि परत परत येतील.
आणि एकदा करा टेस्ट, नाद ब्रह्मा इडली सर्वात बेस्ट.
एकदा करा टेस्ट, नादब्रह्म इडली सगळ्यात best.
Thank you so much. Yes.
तर फायनली आपला ओपनिंगचा सेरेमनी प्रोग्राम झालेला आहे.
आणि खूप आणि खूप मस्त, सर्वजण खूप चांगले होते. आणि ज्यांनी पण म्हणजे फ्रँचायझी टाकली आहे ना, एकदा करा टेस्ट इडली. आणि
बोला बोला. नाद ब्रह्म करण सगळ्यात
नाद ब्रह्मा इडली एकदा करा टेस्ट आणि सर्वात बेस्ट. खरं सांगतो तुम्हाला, जितके ते म्हणजे लोक होते ना तिकडे, त्यांचा स्वभाव पण खूप भारी होता आणि त्यांना सर्वांना कॉंग्रॅच्युलेशन. ते ब्लॉग बघेलच आमचा. तर तुम्हाला तुमच्या नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा. असंच प्रगती करा तुम्ही, दोन फ्रँचायझी अजून वाढवा, अजून सर्वीकडे टाकत जावा.
येस.
तर चला मग आपण आता घरी जाऊया. आपलं बरोबर एक तास आणि एक तास दोन तास.
कसं वाटलं तुम्हाला माझं बॅनर वगैरे बघून?
आणि ना एस के माईक बोलायच्या अगोदर मला बघत होती लांबून माईकवर बोलताना, पण मी बोललो ऑल is वेल, मग बोलली आणि एकदम मस्त बोलली, चांगलं वाटलं, असा प्राऊड ऑफ you वाटला. एस केचा माईकवर असं उभं राहून स्टेजवर राहताना असं बोलताना बघताना असं डोळ्यात इमोशनल झालं जरासं, कारण आपली वाईफ ह्या स्टेजपर्यंत पोचली आहे इथे राहून. आमच्या इकडे जे आपले जे रील्स करतो ना आपण घरचे इकडे तिकडे लोक, त्यांना नाही समजणार. आपली व्हॅल्यू जी असते ती बाहेर आहे आता, तर ती सर्वांना समजते. आपण म्हणजे लोक काय
नाही पण ते बोलले ना का जेवढी पण मी सक्सेस आहे तुमच्यामुळेच आहे, म्हणजे ते बोलले ना का तुमचा सपोर्ट नाही तर काहीच नाही, आणि ते तुमच्या सपोर्टमुळेच आहे.
हां हा बोलली एस के का वाईफमुळे तुमचं म्हणजे तुमचा सपोर्ट आहे ना.
नाही मी नाही म्हणते, तेच बोलले, मला स्वतःला वाटतं का तुमच्यामुळेच आहे खरं म्हणजे.
हा ते म्हणजे दो बघ असं आहे तुझ्यामुळे आणि माझ्यामुळे नाही, आमच्या दोघांमुळे, म्हणजे दोघं एकमेकांना सपोर्ट करतो.
आता तुम्ही सांगा, इथे मला बोललेलं आणि माझा नवरा असं मला बोलला असता का नाही जायचं कुठेच, मग काय झालं असतं? मी तुला घेऊन नाही जाणार मग.
हा ते पण एक आहे. आपल्या हर एक म्हणजे पत्नीच्या मागे नवऱ्याचा हात असतो आणि नवऱ्याचा मागे पत्नीचा हात असतो.
सक्सेस बरोबर
ही बात खरं सत्य आहे. पण आता मी जरा रस्ता विसरलो बोलण्याच्या नादामध्ये, तर
बरोबर आहे. आपण आताच कॅफे गेला मागे, स्ट्रेटच आलो.
गेला ना. सो मला काय वाटतं आपण असं आलेलो नाही ना, एकदम स्ट्रेट आलतो तर आपण जवळच होतो.
नाही नाही स्ट्रेटच आलतो आपण,
आम्हाला वाटलं लय लांब असेल, लय लांब असेल. आपण न पनवेलच्या थोडा फक्त इथं नवी मुंबईमध्येच आहे, म्हणजे प्रॉपर एकदम जवळ होता.
पण त्यामुळे आपल्याला लोकेशन भेटलं ना इथं.
तर झालं एकदम प्रोग्राम मस्त झाला आणि एसकेला असं बघून प्राऊड बी वाटला. अशी तर पुढे जात जा, तुझ्या वाटचालीला शुभेच्छा माझ्याकडनं पण. माझा तर पाठिंबा तुला, माझा पाठिंबा तर तुला असेलच नाही.
तू नाही
मी मी नाही गेलो तर चालेल, कारण का आपण लाजतो तर आपण जास्त काही बोलत नाही, फक्त ब्लॉगमध्ये बोलतो. समोर आपण माईकवर दिला ना माझ्या हातामध्ये कोणी माईक, तर आपण नाही बोलू शकत, जे आहे ते आहे खरं.
बोलू शकतात माहिती का, पण ठीक आहे चला, तेवढं तरी माझ्यासाठी येतात ना, बस खूप चल.
हे बघ. हां बस, तर तू बोलते तू अशी पुढे जात जा आणि सक्सेसफुल हो लाईफमध्ये, आणि आपला बाबू पण होईल, मी आहे तुमच्यासोबत.
येस.
तर चला आता आपण जाऊया डिंग डिंग घरी.
बाबूला आपण सगळे लहानपणी ब्लॉग दाखवूया. बघ तुला घरी ठेवून आम्ही फिरायला नव्हतो गेलो, कामासाठी गेलेलो.
हां
<laughs> आता बोले मला घरी ठेवून ठेवून जातात.
तर नाद ब्रह्मा इडलीचे पण आभार मानतो आम्ही, त्यांनी आम्हाला बोलवलं.
आणि बघा इडली पण टेस्ट करायला दिली, आणि जी मी बटन इडली खाल्लेली ना, आई शपथ सांगते एक नंबर आहे अशी, म्हणजे टेस्ट.
तुम्ही पण कुठे ना नाद ब्रह्मा इडली एकदा टेस्ट करा बघा थांबून तुम्ही. खरंच मी टेस्ट केली, मला आवडली. दहा रुपयामध्ये सर्वात बेस्ट आहे. दहा रुपयाची एक आहे आणि दुसरं जे आहे ना ते साठ रुपयाची प्लेट आहे, त्याच्यात सहा सात पीस येतात, ते पण बेस्ट आहे.
दोन जण इझिली खातात.
साठ रुपयात आपण डोसा पण नाही भेटत आपल्याला. तर एकदा इडली खाऊन बघा, टेस्ट तुम्हाला समजेल किती बेस्ट आहे. आणि आम्हाला तर आवडली इडली, कारण आम्ही ॲड केली म्हणून नाही बोलत, जे आहे ते खरं खाल्ल्यावर ना सॉफ्ट आहे एकदम. म्हणजे मी पहिले इडली खाल्ली ना, आणि तुम्हाला सांगू जिमचे जितके पोरं माझे मित्र ब्लॉग बघत असेल ना, त्यांच्या सर्व त्यांना सर्वांना सांगायची गरजच नाही का इडली आपल्या प्रोटीन इडली प्रोटीनमध्ये इडली
मग तेच तुम्ही हे स्टेजवर का नाही बोलले का तुम्ही जिमसाठी बेस्ट आहे म्हणून? एवढं बोलले असतं तरी खूप झालं असतं ना.
ते हा जिमसाठी सर्वात बेस्ट आहे, कारण की प्रोटीन वर्कआउट केल्यानंतर मग खाऊ शकतो. आणि सकाळी पण डाईटला एक मिल्कला आपण इडली पण यूज करू शकतो. तर आपण इडली खा आणि खाऊ इडली.
इडली बेस्ट. तुम्हाला माहिती आहे सगळ्यात भारी म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये मला वडापाव पण जात नव्हता नाश्त्याला. आम्ही उठलो का इडली डोसाच खायला जायचो, फक्त मला इडलीच जात होती. पण तेव्हा नादब्रह्म नव्हती ना म्हणजे आमच्या एरियामध्ये ना. तर
आणि नेमकी एक मोबाईल स्विच ऑफ झाला टायमावर.
येस, आज तर मी एकटीच होती.
चला काय नाही,
लास्ट टाइम पण मला बोलवलं तेव्हा म्हणजे माझ्यासोबत एक मुलगी होती, मग हिला ही जी होती ना माझ्यासोबत तिने खूप सपोर्ट केला बिचारीने मला, बसलेली.
हा खूप मस्त होते. तर thanks.
आणि सगळे Family वगैरे आहे सगळे चांगले ते.
आपले मराठी माणसं अशीच पुढे जावं, सर्वांनी सपोर्ट करा. असंच नाही का फक्त मराठी माणूसच पुढे झालाय, जे सर्वांनी मेहनत करेल ना तर हर एक आपण जातीवाद नाही करत तर सर्वजण पुढे जाऊ शकतात. सर्वांनी मेहनत करा, लाजू नका तुम्ही कोणत्या धंद्याला बिझनेससाठी.
आणि आता आपण बाबूला लाईव्ह व्हिडिओ कॉल करूया, बघूया बाबू काय करतोय. मी खूप एक्सायटेड होती, तिथे स्टेजवरच बाबूचे फोटो बघत होती आणि तिथेच मला आठवण लागलेली बाबूची. म्हणजे ना नाहीच करमत आम्हाला दोन तीन तासानंतर ना आम्हाला
काय नाही, एक तासात तुला घरी पोहोचतो. व्हिडिओ कॉल तुझा संपायच्या अगोदर घरी पोहोचेल.
नाही. आधी काय करा, आम्ही एक स्टॉप घेतो पहिले आणि पहिले मी ना ही साडी काढते, कारण एवढं गरमीमध्ये माझ्या तिथे जेव्हा उभी होती ना, ये डोंगर, तर माझ्या ते साडी चेंज करते पहिले आउटफिट आणि मग घरी जाऊन पहिले आता पहिले व्हिडिओ कॉल करूया आपण, बाबूला सरप्राईज देऊया.
टोचायला लागली ना. आणि आम्ही इथं डोंगरावर गेलतो मग अशी. बघू व्हिडिओ झाले ना. Yes yes.
चला चार मिनिटाचा ब्लॉग संपलेला आहे. Bye, good night.